हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहीतच असेल मी तुळशीबागेमध्ये गेले होते आम्ही. तर मी त्या तुळशीबागेतून काय काय सामान आणलेलं आहे आणि त्याची प्राइस काय आहे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला स्किप न करता नक्की बघत राहा. मी सुरुवातीला तुम्हाला हे तोरण दाखवते आहे. तर हे तोरण ना आम्हाला त्यांनी 200 रुपयाला सांगितलं होतं जोडी. तर आम्ही ती जोडी ना त्यांना थोडासा भाव केला तर त्यांनी पण बरोबर भाव लावला होता आम्हाला. तर हे आम्हाला 100ची जोडी दिलेली आहे त्यांनी. तर ही 100ची जोडी आम्हाला पडलेली आहे आणि खूप छान आहे. आता पुढे गौरी गणपती पण येणार आहे, दिवाळीला पण हे आपल्याला लावायला छान वाटतं आणि खूप सुंदर असं आपलं डेकोरेशन पण याने खूप छान दिसतं. त्यामुळे मग आम्ही हे असं मी पण दोन घेतले आणि ताईने पण घेतले. तर असे आम्ही हे घेतलं होते. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर मी तुम्हाला पण दाखवते, हे बघा खूप छान आहे आणि आम्हाला खूप छान भावात पण त्यांनी दिले. आम्ही 2-3 ठिकाणी पाहिले पण आम्हाला काही भाव वगैरे थोडा बसत नको होता आमच्या बजेटमध्ये. मग यांनी व्यवस्थित भाव लावला म्हणून आम्ही इथे घेऊन घेतले होते. आणि त्यानंतर आहे ना मी हे घेतलेलं आहे अन्नपूर्णाचं हे फ्रीज मॅग्नेट आहे. तर तुम्ही बघू शकता याची प्राइस 80 रुपये आहे. तर यांनी ना काही भाव वगैरे एवढा म्हणजे फिक्स भाव होता त्याचा, त्यांनी ज्या भावाला होता तेच दिलं. पण शक्यतो तुम्ही काय करायचं, जर कोणत्याही वस्तू घ्यायची असली तर आधी भाव करूनच घ्यायची, कारण की ते खूप जास्त थोडी किंमत सांगता आणि भाव केला ना तर बरोबर ते व्यवस्थित आपल्याला देऊन देता. पण हे मला खूप आवडलं होतं म्हणून मग मी हे 80 रुपयाला अन्नपूर्णाचं मॅग्नेट आहे, हे फ्रीज मॅग्नेट, तर ते मी घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर आणि त्यानंतर ना मी हे घेतलेलं आहे रांगोळीचं, रांगोळी काढायचं घेतलेलं आहे. देवापुढे आपण काढू शकतो किंवा उंबरठ्याजवळ पण काढू शकतो. तर हे मला 40 रुपयाला पडलेलं आहे. तर त्यांनी येथे भाव केला नव्हता, जो भाव आहे त्याच भावाने त्यांनी मला हे दिलेलं होतं. तर 40 रुपयाला मी हे घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे घेतलेलं आहे. आपल्याला जेव्हा रांगोळी काढावायची नसली समजा किंवा आपल्याला घाई होते तर मग मी हे घेऊन घेतलेलं आहे. हे मला खूप आवडलं होतं, तर हे 70 रुपयाला दिलंय त्यांनी. तर मी हे पण घेतलेलं आहे. आणि हिच्यावर ना हे गोपद्म पण आहे, आपलं तुळशी वृंदावन पण आहे, ओम आहे, मंगल कलश आहे, स्वस्तिक आहे, कमळ आहे, स्वस्तिक चिन्ह आहे. तर हे मला खूप आवडलं. जेव्हा आपल्याला तेव्हा घाई होते ना तेव्हा आपण हे ठेवू शकतो देवापुढे. तर मला आवडलं म्हणून मी हे घेतलं. तर याची किंमत पण ना 70 रुपये आहे. तर असं हे तुळशी आपलं रांगोळी काढायचं आहे, तर मला आवडलं म्हणून मी घेतलं. हे पण मी घेतलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता, सरस्वतीचं चिन्ह आहे याच्यावरती आणि हे फ्रीज मॅग्नेटच आहे. पण हे पण मला खूप आवडलं. यापेक्षा खूप मोठ्या मोठ्या साईज पण होत्या, पण मी ही छोटीच साईज घेतली. आणि हे ना पाटीच्या आकारासारखं केलेलं आहे त्यांनी. आपण आधी कसे पाटीवर सरस्वती काढायचो ना, पाटीवर सरस्वती चिन्ह काढायचो, तसंच हे छोटंसं केलेलं आहे त्यांनी. आपण हे दसऱ्याला पण याचा उपयोग होऊ शकतो, दसऱ्याला आपण याची पण पूजा करू शकतो. तर मला आवडलं, खूप भारी आहे म्हणून मला आवडलं. तर हे पण 50 रुपयाला दिलं त्यांनी. याची प्राइस त्यांनी जी होती तीच घेतली, काहीच कमी केलं नाही, पण आवडलं म्हणून मग मी हे पण घेऊन घेतलं. तुम्हाला पण वाटलं ना छान? मला तर खूप आवडलं. त्यानंतर ना मला हे पण आवडलं होतं, फ्रीज मॅग्नेट आहे हे. तर पानाच्या आकारावरती आहे हे, जे ज्याच्यावरती लिहिलेलं आहे वदनी कवळ घेत आहे, आपला श्लोक आहे तो त्यांनी लिहिलेला आहे. आणि हे पण खूप छान आहे. तर यामध्ये पण ना लहान मोठी सगळी साईज होत्या, पण मला हेच आवडलं छोटंसं. आणि भाव पण 40 रुपयेच होता याची किंमत, म्हणून मग मी हेच घेतलं. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर म्हणून मग मी हे घेऊन घेतलं. आणि हे पण असं पाटीच्याच आकारामध्ये, म्हणजे पाटीच आहे आणि तिच्यावरती त्यांनी लिहिलेलं आहे ते, तर खूप सुंदर आहे म्हणून मग मी हे घेऊन घेतलं. आणि त्यानंतर ना मी हे घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छोटंसं आसन आहे मस्त. आणि याला मोर पिसांचा आकार दिलेला आहे त्यांनी. तर आपण जेव्हा गणपतीमध्ये किंवा कोणत्याही देवांची जेव्हा आपण प्रमुख पूजा करतो तेव्हा त्यांना याच्यावर ठेवून आपण त्यांची पूजा करू शकतो. खूप सुंदर दिसतं, मला तर खूप आवडलं. आणि की जास्त महाग नाहीये, फक्त 25 रुपयाला त्यांनी हे दिलेलं आहे मला. तर मग मला हे पण आवडलं म्हणून मग मी हे घेऊन घेतलं 25 रुपयाला. तुम्हाला पण आवडेलच, हे खूप छान आहे बघा, खूप सुंदर आहे म्हणून मग मी हे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वांना जे सर्व महिलांना जे आवडतं त्या वस्तू कानातले घेतलेले आहे बघा तुम्ही. तर हे कानातले ना माझ्या साडीवर मॅच होत होते म्हणून मग मी हे घेऊन घेतले. तर हे कानातले ना मला तिथं 30 रुपयाला मिळाले फक्त. आता आपण बाहेर जेव्हा आपल्या गावामध्ये जेव्हा आपण दुकानामध्ये जातो ना तर याचीच प्राइस 100 रुपये आहे, पण तिथं आहे ना फक्त 30 रुपयाला ते मला मिळाले. आणि खूप छान आहे, पूर्ण डायमंड पण आहे त्याला आणि खूप सुंदर दिसतात घातल्यावरती, म्हणून मग मी ते घेऊन घेतले, 30 रुपयाला होते तर. आणि त्यानंतर मी हे घेतले, तर हे पण मी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे ब्रेसलेट ना हे पण खूप सुंदर होते, वेगवेगळी डिझाईन आणि वेगवेगळे कलरचे होते, पण मला हेच खूप आवडले. आपण एका हातामध्ये वॉच आणि एका हातामध्ये हे घातलं ना एकदम भारी दिसतं, मला तर खूप आवडलं. आणि आता हा ट्रेंडच चालू आहे, प्रत्येकाजवळ हे सगळ्याच महिलांजवळ किंवा पोरीजवळ असतातच हे. तर मला आवडले म्हणून मी हे घेऊन घेतले, फक्त 20-20 रुपयाला होते तिथं, म्हणून मग मी घेतलेले आहे.
आणि त्यानंतर ना मी हे नेलपेंटच्या बाटल्या घेतल्या आहेत. तर या नेलपेंटच्या बाटल्या बघू शकता तुम्ही, एक लाईट कलर आहे आणि एक डार्क कलर आहे. मला कधी कधी डार्क कलरचे पण आवडते, छान वाटते हातांना. तर मग मी ती पण घेतली आणि एक लाईट कलरची घेतली. अशा या दोन नेलपेंटच्या बाटल्या मी ते एकची किंमत आहे 20 रुपये, तर अशा दोन नेलपेंटच्या बाटल्या मी 40 रुपयाच्या घेतलेल्या आहे. मला हे दोन कलर ना खूप आवडले म्हणून मग मी हे घेऊन घेतले. तर ही लिपस्टिक पण घेतलेली आहे मी, तर तुम्ही बघू शकता किती छान आहे. तर ही दिसायला लाईट कलर आहे हिचा, तुम्ही बघू शकता लाईट आहे, पण जेव्हा आपण लावतो ना हिला तेव्हा हिचा शेड पिंक कलरचा होतो, म्हणजे असं वाटत नाही की आपण लिपस्टिक लावली आहे, पण छान वाटते एकदम. म्हणून मग मी हिला घेतलेली आहे आणि हिची प्राइस फक्त 100 रुपये आहे. तर मला खूप आवडली आणि हिचा आकार पण खूपच आवडला म्हणून मग मी हिला घेऊन घेतली. आणि त्यानंतर मी घेतलेले हे छोटे छोटे दोन कानातले, हे कानातले घेतलेले आहे. तर हे 10-10 रुपयाचे फक्त. तर हे आपण डेली यूजसाठी पण हे वापरू शकतो, म्हणून मग मी हे घेऊन घेतले एक जोड, हे एक घेतले आणि हे. तर हे बघू शकता, हे पण छोटेच आहे, हे पण 10 रुपयालाच आहे आणि हे पण 10 रुपयालाच. तर असे मी हे डेली यूजसाठी कानातले पण घेतले आहे. आणि त्यानंतर मला हे पण कानातले खूप आवडले होते, तुम्ही बघू शकता. तर हे कानातले पण मला आवडले म्हणून मग मी हे पण घेऊन घेतले. यांची प्राइस पण फक्त 10 रुपये आहे म्हणून मी ते तिथून घेऊन घेतले. आणि त्यानंतर टिकली, तर टिकली पण मी घेतली आहे. तर ही चंद्रकोरची टिकली आहे आणि फक्त 10 रुपयाला ही डबी मला तिथं मिळाली म्हणून मग मी ही डबी पण तिथून घेऊन घेतली. आणि हे एक डबी घेतली की आपल्याला किती दिवस तर कामच पडत नाही दुसरी टिकलीचं पॅकेट आणायचं, म्हणून मग मी ही टिकलीचं एक पॅकेट घेऊन घेतलं आहे डबीचं तिथून. आणि त्यानंतर मी हे घेतलेलं आहे एक, तर हे नेल ग्लू आहे, तर हे पण मी तिथून घेऊन घेतलेलं आहे. कधी कधी आपण नकली मला आवडतात नकली जे असतात ना नेल्स लावायचे कधी कधी, तर मग हा ग्लू घेतलेला आहे. तर हा ग्लू ना ते तिथं 60 रुपयाला म्हणत होते, पण त्यांच्याजवळ मी भाव केला थोडासा, तर त्यांनी 40 रुपयाला हा मला दिलेला आहे. तर मला याची गरज वाटतेच प्रत्येक वेळेस, म्हणून मी हे घेऊन घेतला. नेल्स माझ्याकडे आहे पण हा ग्लूच नव्हता, नेल्स ग्लू नव्हता कधीचा, म्हणून मी आता तो घेऊन घेतला. आणि त्यानंतर ना मी या चपला घेतलेल्या आहे. तर या पण याचं हे खूप सॉफ्ट आहे, म्हणजे घातल्यावर खूप नरम वाटतं आपल्याला, म्हणून मग मी घेतल्या आणि मला आवडल्या पण, तर मी या घेऊन घेतल्या. आणि यांची प्राईस फक्त 250 रुपये आहे, म्हणून मग मी या घेतल्या. आणि त्यानंतर ना मी ही ज्युती पण घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता.
ही ज्योती घेतलेली आहे, खूप नरम आहे आणि आता पावसाळा सुरू होतोय तर आपल्याला ज्योतीची गरज पडतेच, कारण की खूप बाहेर गारा वगैरे असतो, त्यासाठी ज्योती कम्फर्टेबल असते. त्यासाठी मी ही घेतलेली आहे आणि ही फक्त 150 रुपयाला तिथे मला मिळाली. आपण दुकानात गेले तर 250 ते 300 रुपयापासूनच सुरुवात असते, पण ही तिथं फक्त 150 रुपयाला होती आणि खूप नरम पण आहे, म्हणून मग मी तिला घेऊन घेतली. तर त्यानंतर ना मी ही पॅन्ट घेतलेली आहे, योगा पॅन्ट. मला योगासाठी पॅन्ट लागतेच, तर ती पण माझ्याजवळ होती, पण ती आता खूप जुनी झाली होती, म्हणून मग मी ही घेतली एक. तर ही पॅन्टचा कपडा ना खूपच मऊ आहे आणि खूप छान आहे. आणि तर ही ना स्ट्रेचेबल पण आहे आणि खूप नरम पण आहे आणि खूप छान आहे, म्हणून मी हिला घेतली. आणि तुम्ही हिची प्राईस जर ऐकसाल ना तर तुम्ही पण थक्क व्हाल. तर खूपच म्हणजे खूप छान भावात मला मिळाली. तर ही याची प्राईस त्यांनी 400 रुपये सांगितली होती, पण मी त्यांना म्हटलं की दादा थोडं कमी करा, म्हणून त्यांनी बरोबर मला, मी 200 रुपयाला मागितली त्यांना, तर त्यांनी मला ही पॅन्ट ना 200 रुपयाला दिलेली आहे आणि खूप सुंदर आहे आणि कपडा पण खूपच मऊ आहे, म्हणून मग मी हिला घेऊन घेतली. तुम्ही बघू शकता किती छान आहे तर. आणि असे कापड ना आपल्याला आपण जेव्हा आपल्या गावात जेव्हा बघतो ना तेव्हा मिळतच नाही, किती पण बघा तुम्ही भेटतच नाही. त्यानंतर ना मी ही पॅन्ट घेतलेली आहे ब्लॅक कलरची. तर ही पॅन्ट मला खूप आवडली होती. स्ट्रेट पॅन्ट आहे ही. ही पॅन्ट ना स्ट्रेट पॅन्ट आहे म्हणून मला आवडली. आणि कधी कधी ना आपण कुर्तीच घेतो, पूर्ण ड्रेस वगैरे घेत नाही, म्हणून मग मी ही ब्लॅक कलरची कशी कोणत्याही ड्रेसवर टॉपवरती येऊन जाते, म्हणून मग मी हिला घेतलेली आहे. आणि हिची प्राईस फक्त 200 रुपये आहे आणि याची त्यांनी काही कमी केलं नव्हतं. जो भाव जो जी किंमत होती त्याच किंमतला मला दिलेली आहे. पण मला ती आवडली होती का तर कोणत्याही ड्रेसवर आपण ही ब्लॅक पॅन्ट घालू शकतो. आणि तुम्ही बघू शकता याला पॉकेट पण आहे. आपण जेव्हा केव्हा मोबाईल ठेवायचा असला तर मोबाईल पण ठेवू शकतो आणि पैसे वगैरे पण आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. तर मला आवडली ही आणि फक्त 200 रुपयाला आहे. आपण जेव्हा आपल्या गावामध्ये घ्यायला जातो ना तर हीच पॅन्ट आपल्याला 300 किंवा 400 रुपयाला मिळते, त्यामुळे मग मला खूप आवडली. आणि कोणत्याही ड्रेसवर होईल ती ब्लॅक कलरची, जेव्हा आपल्याला घालायची असते कोणत्या टॉपवरती तर, म्हणून मग मी हिला पण घेऊन घेतलेली आहे. आणि अशीच ना मी ही रेड कलरची पण घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही रेड कलरची ना स्ट्रेचेबल आहे आणि खूप छान आहे ही पण, कपडा पण खूप छान आहे. आणि हिला पण खिसे आहे, दोन्ही बाजूनी खिसे आहे हिला.
आणि मस्त आहे. तर ही स्ट्रेचेबल असल्यामुळे त्यांनी 250 रुपयाला दिली हिला आणि ही थोडी स्ट्रेचेबल नाही आहे, फक्त स्ट्रेट पॅन्ट आहे म्हणून हिला 200ला दिली आणि ही 250ला आहे. तर मला या दोन्ही पण आवडल्या खूप, तुम्ही बघू शकता खूप छान आहे, म्हणून मग मी यांना घेऊन घेतलं. तर मी आत्ता तुम्हाला माझी मेन शॉपिंग दाखवणार आहे. तर आता तर मी तुम्हाला आधी हे छोटा मोठा सामान दाखवून दिला, पण मी तुळशीबागेमध्ये सर्वात महत्त्वाचं जे घेतलं असेल तर ते मी माझ्यासाठी ड्रेस घेतलेले आहे आणि ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर हा बघू शकता तुम्ही, हा ड्रेस मी घेतलेला आहे. तर खूप सुंदर आहे आणि पार्टीवेअर पण आहे. तुम्ही बघू शकता हा ड्रेस किती सुंदर आहे. तर आणि याची प्राइस म्हणजे हा ड्रेस जितका सुंदर आहे तितकी त्याची प्राइस पण खूप छान आहे आणि ड्रेस पण खूप सुंदर आहे. आणि हाच ड्रेस आपण जर आपल्याकडे गावाकडे जेव्हा आपण दुकानामध्ये जातो ना तेव्हा आपल्याला 1200 किंवा 1500 शिवाय मिळतच नाही, पण तिथे खूप आणि खूप कमी किमतीमध्ये मला मिळालेला आहे. आणि मी भुलली गेली पुढचं काय. तर यावरनं पॅन्ट पण आहे, हा पूर्ण सेटचा सेटच आहे. तुम्ही बघू शकता पॅन्ट पण किती सुंदर आहे आणि ड्रेस तर खूप सुंदर असा हा ड्रेस आहे. आणि याची प्राइस फक्त तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता याची प्राइस किती असेल. तर तुमच्याकडे हा ड्रेस कितीपर्यंत मिळेल ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ड्रेस मला तिथे फक्त आणि फक्त 400 रुपयाला मिळालेला आहे. आता आपण जर साधं टॉप पण घ्यायला गेलं तर 400 रुपयाला चांगला चांगला टॉप मिळतच नाही, पण तिथं खूप सुंदर असा हा ड्रेस, पॅन्ट सुद्धा आहे, फक्त त्यावरती ना ओढणी नाही आहे, पण ड्रेस तर खूप छान आहे. म्हणजे याची प्राइस जितकी कमी आहे तितकीच त्याची कपड्याची क्वालिटी पण सुंदर आहे. तुम्हाला असं वाटेल की प्राइस कमी आहे तर कपड्याची क्वालिटी लो असेल, पण तसं काही नाही आहे. कपडा म्हणजे कपड्याची क्वालिटी पण एकदम मस्त आहे, म्हणजे छान आहे, म्हणूनच मी त्याला घेतलेला आहे. आणि फक्त 400 रुपयाला होता म्हणून मग मी त्याला घेतला होता. आणि त्याची प्राइस काही कमी नाही केली त्यांनी, कारण की ते काय कमी करणार त्यामध्ये, 400 रुपयात ते आपल्याला अजून काय कमी करून देतील, म्हणून त्यांनी काही केलं नाही आणि आम्ही पण त्यांना काही म्हटलं नाही. जसं होती जी प्राइस होती त्यामध्येच घेतलं आणि खूप छान होता ड्रेस म्हणून मी त्याला घेतला आहे. आणि तर हा पण ड्रेस मी घेतलेला आहे. तर व्हाईट कलरचा ड्रेस आहे आणि हे कॉलर पॅटर्न आहे याचं आणि कापड तर इतकं मऊ आहे की खूपच, म्हणजे खूप छान कपडा आहे म्हणून मी त्याला घेतलेला आहे बघा. आणि त्याच्यावर त्याची पॅन्ट पण तशीच आहे, खूप छान आणि स्ट्रेचेबल पण आहे थोडीशी आणि खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. तर असा हा ड्रेस ना मला खूप आवडला हा पण, तर मी याला पण घेतलेला आहे. आणि हा पण ड्रेस ना फक्त 400 रुपयाला फक्त आणि फक्त 400 रुपयाला मला मिळालेला आहे, म्हणून मी याला पण घेतलेला आहे. आणि ओढणीचा प्रश्न राहिला तर आपण ओढणी ब्लॅक, व्हाईट, रेड कलरची आपल्या जर ओढणी असली तर आपण ते कोणत्याही ड्रेसवर वापरू शकतो. तर ओढणीचा काही एवढा इश्यू नाही आहे. म्हटलं जे ड्रेस इतका छान कमी प्राईसमध्ये मिळतोय तर मी तो घेऊन घेतला. आणि तुम्ही पण बघू शकता ड्रेस किती सुंदर आहे तर. आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये म्हणा का कोणत्याही सीझनमध्ये अंगाला कपडा मऊच चांगला वाटतो, त्यासाठी मग मी तो हा घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा पण घेतलेला आहे मेहंदी कलरचा. आणि हे पॅटर्न पण तुम्ही बघू शकता. हे सर्व ना मी एकाच दुकानातून घेतलेलं आहे, फक्त त्यांची क्वालिटी वेगवेगळी, त्यांची डिझाईन वगैरे सर्व वेगवेगळं आहे आणि कलर सुद्धा वेगवेगळे आहे. तर हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. तर आणि पॅन्ट पण तशीच आहे, बॉटमवर पण याचे डिझाईन आहे. तर बघा किती छान आहे, म्हणून मग मी याला पण घेतलेला आहे. आणि कापड पण खूप बेस्ट आहे, खूप छान आहे, म्हणून मग मी याला पण घेऊन घेतलं. आणि याची पण किंमत तीच आहे सेम 400 रुपये. तर मी याला पण घेतलेला आहे, कारण की 400 रुपयामध्ये आपल्या गावाकडे ते बिलकुलच मिळत नाही, म्हणून मी याला पण घेतलेला आहे. आणि तर परत परत आपण तुळशीबागेमध्ये कधी जाणार आहे आता, आपण आता गेलो तुळशीबागेत तर लगेच परत वर्षभराने जमेल का नाही जमेल काही माहिती नाही. त्यासाठी मग मी ही सर्व शॉपिंग तिथून मला चांगला भाव, चांगली किंमत मिळाली म्हणून मी तिथून घेतलेलं. आणि हा ड्रेस पण तुम्ही बघताय किती सुंदर आहे. तर तसाच अजून एक मी ड्रेस घेतलेला आहे, हा बघा. तर याचा पण कापड ना खूपच मऊ आहे, मी याला पण तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, खूप छान आहे आणि डिझाईन पण आहे आणि मऊ पण आहे, कापड खूप मऊ आहे. म्हणजे आपण अंगावर घातलेला अंगात तरी आपल्याला असं टुचणार नाही, नाहीतर काही काही कपडा असा टुचतो अंगाला, तर तसं नाही आहे, खूप छान आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. आणि या पण ड्रेसची तीच प्राईस आहे 400 रुपये आणि रिजनेबल प्राईसमध्ये मिळाला ना, म्हणून मग मी घेऊन घेतले एकदारच. तर बघा तुम्ही याची पॅन्ट पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, बॉटमवरती खूप छान डिझाईन आहे, वर्क केलेलं आहे आणि छान आहे पॅटर्न आणि पॅन्ट पण सुंदर आहे, ड्रेस पण सुंदर आहे, म्हणून मग मी याला पण घेतलेलं होतं. आणि अजून एक ड्रेस घेतला होता मी येलो कलरचा, तर याचं पॅटर्न ना थोडंसं वेगळं आहे. हे बघा, हे जे दुसरे घेतले त्यांची डिझाईन थोडी वेगळी होती इथं आणि हे पॅटर्न थोडं वेगळं आहे. तर तुम्ही बघू शकता. पण ही पण छान आहे हा ड्रेस पण. तर याची पण प्राइस फक्त पूर्ण सेम आहे, 400-400लाच दिले त्यांनी. पण मला म्हणजे चांगली वाटली प्राइस म्हणून मी घेतली. आणि याच्या पण बॉटमवरती डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती सुंदर डिझाईन आहे बॉटमवरती पण, आणि पॅन्ट पण छान आहे. हे बघा, काय मिळतं 400 रुपयात, काहीच मिळत नाही आत्ताच्या कंडिशनमध्ये, तर काहीच मिळत नाही. तर आपण फक्त ड्रेस मटेरियल सुद्धा घेतलं तर तेच आपलं 500-600 रुपयाचं येतं आणि त्याला शिवायला टेलरकडे टाकलं म्हणजे अजून 300 किंवा 400 रुपये तर शिलाई जातेच जाते. तर आपल्याला ही 400 रुपयामध्ये पूर्ण जर ड्रेस मिळतोय तर खूप छान मला तरी वाटतं की खूप छान मिळाला. आणि आपण टॉप पण घेतलं तर 300 किंवा 400मध्ये टॉप असं चांगलं मिळतच नाही. तर मग आणि पॅन्ट वेगळी घ्यायची, लॅगीज वेगळी घ्यायची, टॉप घ्यायचं, त्याच्यासाठी हा ड्रेसचा शर्टचा शर्ट पूर्ण छान आहे. आणि आता मी अजून एक ड्रेस घेतलेले आहे दुसरे, म्हणजे दुसरीकडून घेतले आम्ही. तर याची किंमत पण ना छान वाटली मला, पण थोडे कमी किमतीचे आहे. हे थोडे महाग होते कारण की यांना पॅन्ट पण होती. आणि हे ड्रेस ना मी पूर्ण जोडीची जोडी घेतलेली होती, तर 300 रुपयाची जोडी मला मिळालेली होती. फक्त टॉप आहे आणि तुम्ही बघू शकता, हे पण मला म्हणजे चांगले वाटले असे, म्हणून मग मी घेतले त्यांना पण. आणि 150 रुपयाचं टॉप आता छानच आहेत माझ्या मते तरी, म्हणून मग मी घेऊन घेतलं हे पण. हे आणि एक अजून याची बरोबर जोडी आहे ही, हे बघा हे असं. तर हे पण मी घेतलेलं आहे. किंवा आपण सणाला जेव्हा काठापदरांच्या साड्यांचं ड्रेस बनवून घालतो तर हे खूप छान मला असा ड्रेस मिळालेला आहे 150 रुपयामध्ये फक्त, म्हणून मग मी याला पण घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, आणि खूप सुंदर आहे म्हणून मग मी हे 300ची जोडी ना घेऊन घेतली. तर मी तिथे मंगळसूत्र पण घेतलेलं आहे आणि तिथे ना मंगळसूत्राच्या खूप नवनवीन डिझाईनी होत्या आणि खूप सुंदर सुंदर अशा डिझाईनी होत्या. मला म्हणजे खूपच आवडलं, असं वाटायचं कोणतं घ्यायचं आणि कोणतं नाही. खूप छान छान होत्या डिझाईनी. पण मी हे एक घेतलेलं आहे तेथून, तर तुम्हाला पण मी दाखवते. तर ही डिझाईन ना मला खूप आवडली होती आणि नाजूक आहे, खूप छान आहे. आणि आपण काठापदराच्या साडीवर सुद्धा याला घालू शकतो आणि खूप मस्त नाजूक डिझाईन आहे. तर मला हे आवडलं आणि तुम्हाला मी दाखवते बघा. हे बघा, तर मी आता तुम्हाला हे टाकून पण दाखवते किती किती मोठं आहे आणि किती कसं आहे. तर बघा, हे खूप छान असं लांब आहे मंगळसूत्र आणि काठापदरांच्या साडीवर ना तर खूप छान दिसतं, म्हणून मग मी याला घेतलेलं आहे. आणि याची प्राईस ना तिथे त्यांनी 400 रुपये सांगितली होती, तर ते काही कमी करत नव्हते, पण त्यांना म्हटलं की तुम्ही भाव जर कराल तरच मी घेईल. तर त्यांनी याची प्राईस मी त्यांना बोलली की तुम्ही 200 रुपये द्या म्हणून, तर त्यांनी 200 रुपयाला तर ते नाहीच बोलले, किती वेळ त्यांनी नाहीच म्हटलं, पण त्यांनी नंतर दिलं. तर मग मी हे घेऊन घेतलं 200 रुपयाला आणि छान पण आहे, तुम्ही बघू शकता. तर मग मी हे घेतलं अशा पद्धतीने. मी हे लॉंग मंगळसूत्र पण मी तिथे घेतलेलं आहे आणि याची प्राइस पण मला चांगली वाटली म्हणून मी घेऊन घेतलं ते पण. आणि त्यानंतर ना मी ही बॅग घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता हिला. तर ही बॅग पण मी ट्रॅव्हलिंग बॅग पण तिथं घेतली. तर ही बघा, ही बॅग आहे. आणि आता कसं पुढे मला काम आहे या बॅगचं, आता हितेशचं लग्न होईल तेव्हा पण मला काम लागेलच बॅगचं. माझ्याकडे नव्हती, होती पण ती थोडी खराब झालेली होती, मग मी म्हटलं की हे घेऊन घेऊ. तर यामध्ये 2 बॅग आहे, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. ही बघा, तर या 2 बॅगा आहे आणि छान आहे बघा. मला 2 आहे बॅगा आणि हिची साईज थोडीशी छोटी आहे आणि हिची थोडी मोठी आहे. तर या दोघी पण आपल्याला उपयोगी पडणारच आहे आणि किंमत पण चांगली आहे. मला खूप म्हणजे माझ्या किमतीत बसली ती, म्हणजे तर म्हणून मग मी तिला घेतलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवली. आणि ट्रॅव्हलिंग बॅग तर आपल्याला लागतेच, माझ्याकडे तर होती आधी पण, पण ती थोडी खराब झाली म्हणून मग मी आता घेऊन घेतली ही पण. आणि ही पण तुम्हाला मी दाखवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या पण मी तिथून घेतलेले आहे. तर त्यांनी ना आम्हाला यांची प्राइस 4000 सांगितली होती आधी, पण त्यांना मी म्हणजे त्यांच्याबरोबरचा व्यवस्थित भाव केला तर मग त्यांनी आम्हाला आधी 3000 केले प्राइस, त्यांनी 3000 सांगितली, त्यानंतर मग 2000 सांगितली आणि त्यानंतर मग मी त्यांना डायरेक्ट फायनल प्राइस सांगितली माझी की मला 1000 रुपयाला 2 द्याल तरच मी घेईल. तर मग त्यांनी दिली आणि मला पण 1000 रुपयाला थोडं बरोबर वाटली ती प्राईस. तर तुम्हाला पण योग्य वाटले का ह्या 1000 रुपयामध्ये 2 बॅगा? तर मला कमेंट करून नक्की सांगा की मला या बॅगा परवडल्या का नाही तर. आणि तिथं त्या असे रोडवरच बसलेले राहतात हे लोक, तर ते थोडा भाव केला ना तर कमी जास्त करून देतात. आणि आपल्या गावाकडे ते मिळत नाही. मी गावाकडे बघितलं होतं तर त्यांनी खूप प्राईस सांगितली होती, म्हणून मग मी इथं मला थोडं वाटले की ठीक आहे याची प्राईस, म्हणून मी घेतलेली आहे यांना. तर तुम्हाला कशा वाटल्या हे पण मला सांगा कमेंटमध्ये. तर अशा प्रकारे मी या सर्व वस्तू आणलेल्या आहे. आणि तिथं ना सर्व म्हणजे लेडीजचं पूर्ण सामान आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तिथं लेडीजचं जे आपल्याला पाहिजे ते आहे, पण आपल्याला ना व्यवस्थित भाव करता आला पाहिजे फक्त, मग तिथं सर्वच मिळतं. लेडीजचं आपल्याला जे पाहिजे ते सर्व सामान आहे तिथं. आणि सर्व भांड्यांचे पण दुकान आहे, कानातले नाकातले ड्रेसपासून सर्व चपलांपासून सर्वच आहे तिथं. फक्त आपण व्यवस्थित भाव केला तर तिथं खूप खूप आणि म्हणजे छानच भावामध्ये आपल्याला सगळं मिळतं. आणि मी पण असा छोटा मोठा सामान तिथून घेतलेला आहे आणि मला तरी बऱ्यापैकी आवडलं तिथली जे प्राईज आहे ते. तर तुम्हाला पण कधी योग आला तिथे जाण्याचा तर तुम्ही नक्की त्या तुळशीबागेमध्ये जा, तुम्हाला पण चांगलंच वाटेल, प्राईस खूप छान भेटेल तिथं. तर कधी वाटलं तर तुम्ही पण तिथे जाऊन भेट द्या तिथं. तर माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला मात्र विसरू नका आणि सबस्क्राईब पण करून घ्या. बाय.